श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्न अवबोधस्य योगो भवति दुःखः. गीतेच्या या श्लोकावरती आपण विचारमंथन करत आहोत. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये परमात्म्यापर्यंत, भगवंतापर्यंत पोहोचण्याचे तीन मार्ग सांगितलेले आहेत. एक कर्मयोग, दुसरा भक्तियोग आणि तिसरा ज्ञानयोग. कर्मयोग जो आहे तो शरीराने होतो. भक्तियोग, भक्ती ही मनाने केली जाते आणि ज्ञान हे बुद्धीनं अर्जित केलं जातं. बुद्धी ही ज्ञान ग्रहण करते. आपण कर्माचा सिद्धांत पाहत आहोत. कर्म हे शरीरानं होतं. मग शरीरानं होत असताना शरीराला कर्मा कर्मयोगामध्ये शरीराला फार महत्त्व आहे. जसं भक्तीमध्ये मनाला महत्त्व आहे, ज्ञानामध्ये बुद्धीला महत्त्व आहे, तशा प्रकारे कर्मयोगामध्ये शरीराला महत्त्व आहे. मग शरीर स्वस्थ ठेवणे हे पहिलं प्रथम कर्तव्य आहे. मग शरीर निरोगी, स्व सशक्त, काटक राहण्यासाठी, कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी, कसलीही परिस्थिती आली त्याला तोंड देण्यासाठी, त्याला सामोरं जाण्यासाठी, कर्म करण्यासाठी शरीर हे सशक्त असायला पाहिजे. मग श सशक्त शरीर राहण्यासाठी काय काय करायला पाहिजे हे वरील श्लोकामध्ये श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत. युक्त आहार विहारस्य, युक्त आहार विहारस्य, पहिल्या प्रथम ते आहार आहाराबद्दल सांगतात. त्याबद्दल आपण अगोदरच्या सत्रामध्ये चर्चा केलेली आहे. आता विहार, विहाराबद्दल आपण थोडक्यात पाहू. विहार म्हणजे काय? विहार कशाला म्हणतात? विहार म्हणजे शरीराची हालचाल. आपलं हे जे शरीर आहे हिची हालचाल, त्याला विहार म्हणतात. मग ह्या हालचाल कशा प्रकारे, वेगवेगळ्या प्रकारे आपण हे हालचाल करू शकतो.
कर्म करीत असताना हालचाल होते, नंतर चालण्याने हालचाल होते. चालणे, फिरणे, येणे, जाणे हे हे ह्या ज्या गोष्टी होतात शरीराने त्याला विहार म्हणतात. आता नौका विहार म्हणतो बघा आपण, म्हणजे नौकेतून फिरणे, किंवा वनविहार म्हणजे वनातून फिरणे. तर जाणे, येणे, फिरणे यास विहार म्हणतात. मग हा विहार युक्त असावा. मनुष्याने काही ना काही करत राहावं, स्वस्थ बसू नये. स्वस्थ बसल्यानंतर आळस वाढतो. काही ना काही करत राहिल्याने मन तरतरीत राहतं. गोविंददेव गिरीजी महाराज म्हणतात, गोविंददेव गिरीजी महाराज हे पुण्यातील आळंदीतील राहणारे आहेत. ते नेहमी सांगतात, आपलं काम आपण करावं. जरी कितीही मोठा श्रेष्ठ व्यक्ती झाला तर आपलं कार्य जे आहे ते आपण करावे. म्हणजे मन तरतरीत राहतं, आपण कुणावरती अवलंबून राहत नाही. तसंच गुलाबराव महाराज म्हणतात, दररोज व्यायाम करावा. हा व्यायामसुद्धा ह्या विहारामध्ये मोडतो. मनुष्याने व्यायाम करावा. व्यायामाचे वेगवेगळे प्रकार आहेत, विविध प्रकार आहेत. सर्वश्रेष्ठ व्यायामाचा प्रकार म्हणजे पोहणे. आपण स्विमिंग म्हणतो. स्विमिंग, पोहणे हे व्यायामामध्ये सर्वश्रेष्ठ आहे. दुसरा प्रकार आहे घोडदौड, म्हणजे घोड्यावरून सफर करणे, हा दुसऱ्या प्रकारामध्ये येतो. आणि तिसरा महत्त्वाचं आणि सोपा म्हणजे चालणे. पहिले दोन प्रकारा पोहणे किंवा घोडे हे सर्वांना जमत नाही. आजकाल आता घोडे कमी झालेले आहेत. पोहण्यासाठी विहीर नाहीत, विहिरी नाहीत, पोहण्यासाठी तलाव नाहीत, पोहण्यासाठी स्विमिंग पूल जे आपण म्हणतो ते कमी आहेत आणि ते शहरात असतात. मग सर्वसाधारण मनुष्यासाठी चालणे हा उत्तम प्रकार आहे. चालण्याने काय होतं, सर्व आपले जे अवयव आहेत त्याला व्यायाम मिळतो. समजा जमलं, आपल्याला वेळ असेल तर योगासन करावे. योगासनसुद्धा हे विहारामध्ये मोडतात. रामदेव बाबा सांगतात त्याप्रमाणे योगासन करावे. आपले जे अवयव आहेत ते चांगल्या प्रकारे राहतात, त्याच्यामध्ये शिथिलता येते, ते कडक होत नाही. तर व्यायाम आहे, चालणं फिरणं आहे, ह्या गोष्टी विहारामध्ये मोडतात. आता जे कष्टकरी आहेत, जे शेती करतात, कष्टाचं काम आहे. जे हमाल आहेत, कष्टाचं काम आहे. गृहिणी आहे, घरामध्ये गृहिणी सकाळपासून रात्रीपर्यंत काम करते, सतत काम करते. अशा व्यक्तींना वेगळ्या प्रकारचं काही व्यायाम करण्याची गरज वाटत नाही, मला तर वाटत नाही. त्यांच्या नित्यकर्मामध्ये जे ज्या हालचाली होतात तोच व्यायाम होतो. तर आपल्या कामानुसार आपण निवडावं की कोणता व्यायाम करावा, चालणं फिरणं किंवा आणखीन काही, किंवा योगासने. हे आपल्या वेळेप्रमाणे आपण जे को कार्य करतो त्याप्रमाणे करावेत. लहान मुलांनी, मी नेहमी म्हणतो, लहान मुलांनी मर्दानी खेळ खेळावेत, म्हणजे बाहेरचे खेळ, जसं फुटबॉल आहे, व्हॉलीबॉल आहे, खो खो आहे, हुतुतू आहे, ज्याला आपण कबड्डी म्हणतो. अशा प्रकारचे मर्दानी खेळ लहान मुलांनी खेळावेत. वयस्कर मनुष्याने माझ्या मताप्रमाणे सर्वात सोपा व्यायाम म्हणजे चालणे. चालणे तीस ते चाळीस मिनिटपर्यंत चालावं, चार पाच किलोमीटर मिनिटर दररोज चालावं, हे शरीर स्वास्थ्यासाठी चांगलं असतं. आता तुम्ही पाहाल, मोठ्या ज्या व्यक्ती झालेल्या आहेत त्याचं जर चरित्र वाचला, त्याचा अभ्यास केला तर ते असं समजून येतं, असं कळतं की या ज्या ज्या काही श्रेष्ठ व्यक्ती होत्या त्या स्वतःचं काम स्वतः करत असत. ते जास्त करून दुसऱ्यावरती अवलंबून नसत. जरी त्यांच्याकडे पैसा होता, नोकरचाकर होते, तरीसुद्धा आपलं काम ते आपण करायचे, स्वतः करायचे, दुसऱ्यावरती जास्त अवलंबून राहायचं नाही. त्यायोगे काय होतं, मनुष्याचे हालचाल होते, व्यायाम होतो, तोच विहार आहे. आणखीन त्यांचं राहणं साधं होतं. मोठ्या ज्या व्यक्ती जर आपण पाहायला गेलात त्याची राहणीमान फार साधी होती, साधं जीवन जगायचे. आणि हा जो विहार आप सांगितलेला आहे तो श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात, युक्त आहार विहार, म्हणजे युक्त विहार म्हणजे योग्य प्रकारे असावा, कमी पण असू नये, जास्त पण असू नये. व्यायाम करत असताना जास्त व्यायाम पण चांगला नाही, जास्त चालणं पण चांगलं नाही, किंवा जास्त योगासनं पण चांगले नाही. योग्य संतुलित आपल्या प्रकृतीप्रमाणे हे जितके पण साधनं आहेत शरीर स्वस्थ ठेवण्यासाठी श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात, युक्त असावेत, म्हणजे योग्य प्रमाणात असावेत, आपल्या प्रकृतीप्रमाणे असावेत. आता हा विहाराबद्दल पाहिलं, विहार म्हणजे मोठ्या भाषेमध्ये शरीराची हालचाल, ती युक्त असावी. नंतर काय म्हणाले ते, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु. म्हणजे कर्म करत असताना काय करतं, वेगवेगळ्या क्रिया कराव्या लागतात. कोणतंही कर्म आपण जे करतो वेगवेगळ्या क्रिया करतो, तर त्या क्रियासुद्धा युक्त असाव्या, म्हणजे त्याच्यामध्ये अतिरेक नसावा. आता साधं उदाहरण घेतलं की शेतकरी काम करतो, तर तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करू नये, अधूनमधून थोडा विश्रांती घ्यावी. विश्रांती ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. सतत काम केल्यानंतर शरीराला थकवा येतो आणि सुरुवातीला थोडं बरं वाटतं, परंतु नंतर नंतर शरीराला त्रास होत होतो. म्हणून क्रियासुद्धा युक्त असाव्यात. एखादा हमाल आहे, त्या हमालाने सुद्धा किती वजन उचलावं हे आपण ठरवावं. आपल्या प्रकृतीच्या बाहेर आपण एक काम म्हणतो, अंगावर घेऊन काम करू नये असं मोठ्या भाषेत बोललं जातं. म्हणजे अंगावर घेऊन काम करू नये, जास्त काम करू नये किंवा कमीसुद्धा काम करू नये. ज्या ज्या क्रिया असतात त्या संतुलित असाव्यात. आता मुलं अभ्यास करतात, हा अभ्यास एक ते कर्मच आहे, त्यांचं क्रियाच आहे. सतत अभ्यास करू नये. सतत अभ्यास केल्यानंतर काय होतं की सॅच्युरेशन येतं, बुद्धीचं सॅच्युरेशन येतं. तर मधून मधून थोडं विश्रांती घ्यावी आणि अभ्यास करावा. तशाच प्रकारे आजकाल I T फील्डमध्ये जे कर्मचारी आहेत ते सतत टेबलावरती आणि कॉम्प्युटरवरती बसलेले असतात. काही जण पाहिलेले असतात, मी पाहिलेलं आहे, काही जण कर्मचारी आहेत ते खुर्चीतून उठतच नाहीत. जेवणसुद्धा टेबलावरतीच तिथंच करतात, चहासुद्धा टेबलावरतीच पाहिजे. हे असं करू नये. तुम्ही जोपर्यंत जवान आहात तोपर्यंत, जोपर्यंत शक्ती आहे तोपर्यंत ठीक आहे. नंतर उतार वयामध्ये याचा फार त्रास होतो. तर पर्टिक्युलरली I T कर्मचाऱ्यांनी मधून मधून उठावं, थोडं फिरावं.
अंग मोकळं करावं, हातवारे करावे, चहा प्यावा, पाणी प्यावं, थोडं फेरफटका मारावा. म्हणजे त्याच्यानं काय होतं की तरतरीतपणा येतो. सतत कोणतंही काम करू नये, अधूनमधून थोडी विश्रांती घ्यावी. शेतकरी काय करतो, सकाळी लवकर उठून सकाळी काम करतो, नंतर दुपारी जेवण केल्यानंतर थोडा आराम करतो आणि परत संध्याकाळी काम करतो. अशा प्रकारची आपली कामाची पद्धत असावी. नंतर श्रीकृष्ण महाराज काय म्हणतात, युक्त स्वप्न अवबोधस्य. युक्त स्वप्न, स्वप्न म्हणजे झोप, अवबोधस्य म्हणजे जागरण. म्हणजे झोप आणि जागरणसुद्धा युक्त असावे, प्रमाणात असावे. आता आपणाला सर्वांनाच माहीत आहे, कमी झोप झाल्यानंतर काय होतं, कमी झोप झोप झाल्यानंतर चिडचिडापण वाढतो, राग येतो, नंतर अपचन होतं, बी पी वाढतो. ह्याचे वाईट परिणाम आहेत, मनावरती परिणाम होतो. असं सांगितलं जातं, दोन तीन दिवस किंवा चार पाच दिवस जर तुम्ही झोपला नाहीत तर वेड लागण्या लागण्याची वेड लागण्याची प्रवृत्ती होते, म्हणून म्हणजे मनुष्याला वेड लागतं. तर झोप ही फार महत्त्वाची आहे आणि झोप अति पण असू नये. जास्त झोपल्यानंतर आळस वाढतो. काय होतं, आळस होतो, प्रमाद वाढतो, काम करण्याची इच्छा होत नाही, काहीच करू वाटत नाही. जास्त झोपू पण नाही आणि कमी झोपू पण नाही. आता झोपेचे दोन प्रकार सांगितलेले आहेत. एक गाढ निद्रा, गाढ झोप, आणि दुसरं स्वप्न. म्हणजे जरी आपण झोपलेला असतो तर मन जाग्रत असतं आणि काहीतरी स्वप्न पाहत असतं. म्हणजे मनाला विश्रांती मिळत नाही. जरी शरीराला विश्रांती मिळाली तर मनाला विश्रांती मिळत नाही. म्हणून गाढ झोप, गाढ निद्रा, ज्याला सुषुप्ती म्हणतात, ती फार महत्त्वाची. तर झोपेचे झोप पण युक्त असावी, निद्रा युक्त असावी असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात. आता झोपेनंतरचा जो काळ असतो, जी वेळ मिळते ती जागरण आहे. म्हणजे युक्त झोप घेतली तर बाकीची जी वेळ आहे चोवीस तासामधली ती युक्तच आहे. मग श्रीकृष्ण महाराज जागरण आणखी एक वेळेस का म्हणतात, युक्त जागरण असं का म्हणतात? म्हणजे त्याचा अर्थ असा आहे, जरी वेळ असेल परंतु त्या वेळेचा उपयोग आपण चांगल्या प्रकारे करतो का?
म्हणजे वेळेचं नियोजन आपण करतो का? त्याला इंग्रजीमध्ये टाईम मॅनेजमेंट म्हणतात. म्हणजे कोणतं कार्य करावं, कोणतं करू नये, कोणतं कार्य केव्हा करावं, कोणत्या वेळेत करावं आणि कामाचा सिक्वेन्स का असावा, म्हणजे कोणतं काम अगोदर, कोणतं काम नंतर, ते केव्हा करावं, कोणत्या वेळेत करावं, किती वेळात करावं आणि कोणतं कार्य आपण करावं आणि कोणतं कार्य दुसऱ्याकडून करून घ्यावं, हे ह्या सर्व गोष्टी याला टाईम मॅनेजमेंट म्हणतात. यालाच जागरण श्रीकृष्ण महाराज म्हणतात. योग्य वेळी योग्य काम करावं. तुम्ही जर काम योग्य काम करत आहात परंतु वेळ जर योग्य नसेल तर त्या योग्य कामाचा सुद्धा काही फायदा होत नाही. तशा प्रकारे आपलं नियोजन असावं. दिवसाची वेळ जी आहे ती कर्म करण्यासाठी आहे, रात्रीची वेळ जी आहे ती निद्रेसाठी, झोपण्यासाठी आहे. कित्येकजण काय करतात, कित्येक मुलं काय करतात, रात्री रात्रपर्यंत अभ्यास करतात आणि दिवसा झोपतात. हे बरोबर नाही. रात्री अभ्यास होत नाही. रात्री अभ्यास केव्हा होतो? मी नेहमी म्हणतो पहाटे अभ्यास करावा. मुलांनी ब्रह्ममुहूर्तावरती उठावं. ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय? ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या अगोदर दोन अडीच तास त्या वेळेस उठावं आणि तेव्हा अभ्यास करावा. तेव्हा अभ्यास चांगला होतो, मन स्थिर राहतं. तर अशा प्रकारचा नियोजन, वेळेचं नियोजन करणे, टाईम मॅनेजमेंट म्हणतात. आता पहाटेची वेळ आहे, त्यावेळेस आपण जर मोबाईल बघत राहिलो, व्हॉट्सॲप बघत राहिलो, तो म्हणजे काय, वेळेचा दुरुपयोग आहे. ठीक आहे, मोबाईल पाहणे, व्हॉट्सॲप पाहणं ही एक क्रिया आहे, हे काम आहे, हे आपण आता टाळू शकत नाही, हे बरोबर आहे, परंतु ती वेळ योग्य नाही. म्हणजे काय, योग्य काम योग्य वेळेत करावं. रात्री झोप झोपण्याची रात्रीची वेळ झोपण्याची आहे, रात्री झोपावं. दिवसाची वेळ कर्म करण्याची आहे, दिवसा कर्म करावे. म्हणजे योग्य वेळेमध्ये योग्य कर्म हे फार महत्त्वाचं आहे. नुसतं कर्म करून महत्त्वाचं नाही आहे. मी नेहमी सांगतो, पहाटेची वेळ ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ ही जप, नामस्मरण, ध्यान धारणा करण्यासाठी आहे आणि मुलांनी अभ्यास करण्यासाठी आहे. तर वेळेचा सदुपयोग करावा. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, टाईम is money.
टाईम is मनी अशी एक इंग्रजीत म्हण आहे, परंतु माझ्या मताप्रमाणे वे टाईम किंवा वेळ पैशापेक्षा पण जास्त आहे, मनीपेक्षा पण जास्त आहे. Time is not only money. वेळेचं महत्त्व हे पैशापेक्षा जास्त आहे. एखाद्या वेळेस पैसा गेला तर आपण नंतर कमवू शकतो, परंतु एक वेळेस वेळ गेली, आताची वेळ गेली तर ती वेळ कधीच येत नाही, तुमच्या आयुष्यामध्ये कधीच येत नाही. तर वेळ ही पैशापेक्षा जास्त आहे, टाईम is मनीपेक्षा जास्त मौल्यवान आहे. तर वेळेचं नियोजन, वेळेचं मॅनेजमेंट, टाईमचं मॅनेजमेंट हे करणं महत्त्वाचं आहे. त्यासच त्यासाठीच श्रीकृष्ण महाराजांनी जागरण हा वेगळा शब्द वापरलेला आहे. स्वप्नानंतर, झोपेनंतरसुद्धा युक्त स्वप्न अवबोधस्य, म्हणजे झोप पण योग्य असावी आणि जागरण पण योग्य असावं. जागरणवरती पुष्कळ बोलता येईल, परंतु आता इतके वेळ नाही. तर टाईम मॅनेजमेंट ही फार फार मोलाची गोष्ट आहे. वेळ फार मोलाची आहे, त्याचं नियोजन चांगल्या प्रकारे करावं. आता श्रीकृष्ण महाराज कोणते कर्म करावे, कोणते कर्म करू नये आणि ते कोणते कर्म टाळावे हे याबद्दल काय सांगतात हे आपण पुढच्या सत्रात पाहू. हे सत्र इथंच थांबवतो. ओम नमः शिवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.